नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहे हरभऱ्याच्या या प्लॉटमध्ये. तर हरभऱ्याची सध्याची कंडिशन अशी आहे की घाट्या लागायला सुरुवात झाली आणि फुलोरा अवस्था सुद्धा भरपूर शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आहे. तर आता आपल्याला नेमकं यामध्ये अळीनाशक कोणतं वापरायचं, त्याचप्रमाणे ज्या घाट्या आहेत तर ह्या घाट्यात चांगला त्याच्यामध्ये दाना परिपक्व झाला पाहिजे, यासाठी आपल्याला काही प्रोडक्ट वापरायचा आहे. त्याचप्रमाणे एक बुरशीनाशक वापरायचं आहे, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये भरपूर ठिकाणी धुयारीसुद्धा ह्या पडल्या होत्या आणि धुयारीमुळे भरपूर शेतकऱ्यांचे नुकसानसुद्धा झाले आहे. तर आता एकंदरीत आपण फवारणी कोणती करावी याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. सगळ्यात प्रथम तुमचं मी Patil Biotech यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर बघा, आपल्याला हरभरा फुलोरा अवस्था तसेच घाटी भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी करायची आहे. यामध्ये एक अळीनाशक वापरायचं आहे. अळीनाशक वापरत असताना आपल्याला चांगलं अळीनाशक वापरायचं, कारण घाटी पकडण्याची अवस्था म्हणजे तिथे घाटी अळी येणारच, तर ते घाटी अळी येऊ नये यासाठी आपल्याला अळीनाशक वापरायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही पाटील बायोटेकचे पोकलँड पंचवीस मिली वापरू शकता किंवा बॅराझाईड जे अदामा कंपनीचं आहे ते चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा ॲम्प्लिगो वापरू शकता दहा मिली किंवा कोराजन सहा मिली वापरू शकता. सांगितलेले कीटकनाशक जबरदस्त चांगले रिझल्ट देणारे आहे. पोकलँड सुद्धा खूप जबरदस्त रिझल्ट देणारं हे पाटील बायोटेकचं आहे. तुमच्या बाजारपेठेमध्ये जर मिळालं तर पाटील बायोटेकचे पोकलँड नक्की वापरा. आता दुसरी गोष्ट म्हणजेच घाट्यामध्ये दाणा चांगला भरला पाहिजे. आता दाणा भरण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये पाटील बायोटेकचे के सर्च पाच ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी जर वापरलं तर दाणा जो घाटीतला आहे तर हा चांगला भरेल. याच्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये वाढ शंभर टक्के दिसून येणार आहे. आता हे झालं घाट्या भरण्यासाठी. तिसरी गोष्ट म्हणजे याच्यासोबत आपल्याला एक विद्राव्य खत वापरायचं आहे. विद्राव्य खतमध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास शंभर ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. याचा सुद्धा खूप जबरदस्त फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. आता एकंदरीत आपल्याला फुल आहे आणि आपल्याला घाटी सुद्धा आहे, तर अशा अवस्थेमध्ये एक बुरशीनाशक वापरायचं आहे. बुरशीनाशक वापरत असताना तुम्ही याच्यात टेबिकोनाझोल प्लस सल्फरची फवारणी करू शकता किंवा तुम्ही याच्यामध्ये प्रोपिकोनाझोलची सुद्धा फवारणी करू शकता किंवा तुमच्या बाजारपेठेमध्ये जर तुम्हाला महाग बुरशीनाशक वापरायचं असेल तर तुम्ही नेटिव्हो सारखं सुद्धा वापरू शकता. सांगितलेली माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची होती. तर तुमचा जर हरभरा सध्यास फुलोरा तसेच घाटी अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही मी सांगितलेली फवारणी नक्की करा. तसेच तुम्हाला पिकामधली कोणतीही अडचण असो ती अडचण तुम्हाला सोडवण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. कोणतंही पीक असो, हरभरा असो, गहू असो, कोणतंही पीक असो, ते पिकाचं नाव लिहून पाठवायचं, त्याचं समाधान तुम्हाला चोवीस तासामध्ये व्हॉट्सअपवर मिळून जाणार. तर इतर माहितीसाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तसेच तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आले असाल तर Patil Biotech यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.